हॅलो फ्रेंड्स, सुरुचि कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये आज मी आपल्याला दाखवणार आहे राजगिऱ्याच्या पोळ्या. चला तर मग माझ्या किचनमध्ये आपण बघूया त्या कशा करायचे ते.
आपल्याला मी दाखवते राजगिऱ्याच्या पोळ्या. असं 2 वाट्या मी पीठ घेतलंय, त्यात मी घालते चवीला थोडंसं मीठ आणि या पिठाला आपल्याला थंडच पाण्याने भिजवायचं आहे. आणि ताबडतोब आपल्याला ह्या पोळ्या करायच्या आहे.
थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आणि एवढं पीठ भिजवायला मला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. छान मळून घ्यायचं आहे.
हातावर थोडंसं तेल घेतलं आहे, पाव चमचा, ते ह्या गोळ्याला लावून घेते. पोळीपेक्षा थोडा मोठा भाकरीसारखा गोळा घेतलाय आणि लावायला राजगिऱ्याचंच पीठ मी घेतलेलं आहे. गोळा असा पिठामध्ये घोळवला आहे आणि तवा गरम करून घेतलाय, गॅस ऑन केलाय. आपण बघू शकताय हलक्या हाताने ही पोळी मी लाटून घेते. जर का असे कडा त्याच्या उकलल्या किंवा असे कट लागले तसं अंगठ्यानी आणि ह्या मागच्या 2 बोटांनी असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ती पोळी अशी फाटणार नाही आणि याला दाबून घ्यायचं आहे. गॅस मी मंद केला आहे, तवा तापवून घेतला आहे. ही पचायला खूप हलकी असते.
आपण अशी पोळी 8 दिवसातनं एकदा किंवा 15 दिवसांनी पण करून खाऊ शकतो.
ही ग्लुटेन फ्री आहे. पोळी मी घातलेली आहे. दुसरा गोळा मी तयार करून घेतलाय. ही पण पोळी मी लाटून घेते आहे. कडा तशाच ही बोटं आणि अंगठा असं करून दाबून घ्यायचं आहे. बराबर होतं. थोडंसं पीठ घालायचं आणि शेवटपर्यंत लाटणं जाऊ द्यायचं, म्हणजे ती पोळी एकसारखी पातळ होते. वरच्यावर जर लाटणं फिरवलं तर कोपरे जाडी आणि मधून पातळ होते पोळी.
दोन पोळ्या आपल्याला दाखवते. गॅस आता हाय केलाय. छान गोल अशी पोळी झाली आहे. दुसरी बाजू होऊ द्यायची. आता ही शेकून घ्यायची. बघा छान टर्र फुगली आहे पोळी, सुंदर अशी झालेली आहे. अशा याच पद्धतीने मी सर्व पोळ्या करून ह्याला छान असं तूप लावून घ्यायचं आहे. चतुर्थी स्पेशल ही अशी ठेवायची म्हणजे मागच्या बाजूला पण छान तूप लागेल. कडेला पण लावून घ्यायचं आहे आणि छान तूप लावलं की छान मऊ मऊ ही पोळी लागते.
आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे नवनवीन रेसिपीज आपल्याला बघायला मिळतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू या नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि मुख्य म्हणजे खात राहा. ही रेसिपी आपण बघताय सुरुचि कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये.